जागतिक महिला दिनानिमित्त पत्रकार संघाच्या वतीने कोपरगावमध्ये अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळा संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत राज्य पत्रकार संघटना कोपरगाव यांच्या वतीने तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सेविकांना सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई कोल्हे, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, भागवताचार्य कविता साबळे, पशुधन अधिकारी डॉक्टर श्रद्धा काट, महिला व बाल विकास अधिकारी रुपाली धुमाळ, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ काळे यासह संघटनेचे तालुका पदाधिकारी व सदस्य, तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणात कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांच्या कार्याची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करत त्यांच्या सेवाभावी योगदानाबद्दल प्रशंसा केली. महिलांनी शिक्षण, आरोग्य व समाज कार्यात पुढे येण्याची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करत पत्रकार संघाने केलेल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे देखील कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप यांनी तर सूत्रसंचालन संघटनेचे तालुका सचिव प्राध्यापक विजय कापसे व अंगणवाडी सेविका सुपरवायझर उमा खोले यांनी तसेच सर्व मान्यवरांचे व अंगणवाडी सेविकांचा सन्मान केल्याबद्दल पत्रकार संघटनेचे आभार महिला व बालविकास अधिकारी रुपाली धुमाळ यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी पत्रकार संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी व अंगणवाडी सुपरवायझर यांनी अथक परिश्रम घेतले.
स्वराज्याच्या स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, आपल्या लहानशा लेकराला पाठीवर बांधून इंग्रजांशी लढा देणाऱ्या रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यायमाता अहिल्याबाई होळकर, स्वतःच्या अंगावर दगड धोंडे हे खाऊन स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, स्वतः साक्षर नसताना सुद्धा भक्तीमध्ये तल्लीन होऊन ज्यांनी या समाजाला आपल्या कवितातनं, आपल्या गाण्यातनं एक शिक्षणाची शिदोरी देऊन गेल्या त्या संत बहिणाबाई, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, या सर्व महान महिलांना व यांच्या सारख्या सर्व महान महिलांना मी नम्रपणे अभिवादन करते.
आणि आजच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचं ज्यांनी सुंदर आयोजन केलेलं आहे असे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, उत्तर अहिल्यानगर जिल्हा आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब, प्रदेश सरचिटणीस राज्य पत्रकार संघ, तसेच हबप कविताताई साबळे भागवताचार्य, नायब तहसीलदार माननीय सौ प्रफुल्लिताताई सातपुते, पोलीस उपनिरीक्षक माननीय सौ वैशालीताई मुकणे, महिला व बाल विकास अधिकारी माननीय सौ रुपालीताई धुमाळ, पशुधन विकास अधिकारी माननीय सौ श्रद्धाताई काटे, उत्तर नगर जिल्हा जिल्हाध्यक्ष पत्रकार संघ माननीय श्री सोमनाथ काळे, पत्रकार संघाचे सर्व माननीय सदस्य, माझे पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आज आठ मार्च जागतिक महिला दिन या प्रसंगी मी तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. महिला दिन हा का साजरा केला जातो? सर्व महिलांना आपल्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी. जे काही त्रास, छळ, महिलांवर होणारे अत्याचार आहे त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, महिला शिक्षण, रोजगार आणि प्रतिनिधित्व करण्याची संधी या सर्व गोष्टींमध्ये महिलांना सशक्त करण्यासाठी आणि आपल्या या समाजामध्ये महिलांचे योगदान काय आहे हे समजून त्यांचे यथोचित सन्मान करण्यासाठी महिला दिन हा साजरा केला जातो. मी सुरुवातीला काही महान महिलांची नावं घेतली होती. मला असं वाटतं माझ्या समोर बसलेल्या तुम्ही सगळ्या जणी, आपल्या देशातली प्रत्येक महिला, या जगातली प्रत्येक महिला ही महान आहे. आपण सगळ्या जणी जिजामातेप्रमाणे आपल्या मुलांना संस्कार देतो. आपल्या घरावर, मुलांवर, पतीवर काही संकट आलं तर पदर खोचून सर्वात पुढे एक रणरागिणी, झाशीची राणी बनून आपण त्या संकटाला सर्वात पुढे सामोरे जातो. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सावित्रीबाई फुलेंसारखी धडपड आपण सतत करत असतो.
का एक तपास लागला, त्यामध्ये देखील या अंगणवाडी ताईंनी चांगल्या प्रकारे मदत केली. खरं तर हा उपक्रम माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे पासष्ट दिवस आम्ही सामाजिक काम करत असतो. कोरोना काळामध्ये देखील माझा इंदापूरचा तालुका अध्यक्ष आहे. आम्ही कोरोना काळामध्ये देखील माझ्या इंदापूरच्या तालुका अध्यक्षांनी चार कोटी रुपयांचा किराणा वाटप केला असेल. आम्ही देखील राज्यभरामध्ये आशा वर्करशाही असेल, पोलीस दल असेल, महसूल असेल, त्यांना जी मदत असेल, म्हणजे जे करता येते आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलं. आमची देखील एक संघटना आहे. आम्ही सत्तावीस हजार पत्रकारांची आमची संघटना आहे आणि आम्ही देखील खरंच जर कोणावर अन्याय झाला असेल तर अशा वेळेस कोण आठवतं, तर प्रत्येकाला पत्रकार आठवतो. या देशातील न्यायाधीशांवर ज्यावेळेस अन्याय झाला त्यावेळेस देखील त्यांना पत्रकारांकडेच यावं लागलं. म्हणून आजही ग्रामीण भागामध्ये ज्या भागात पत्रकार असतो तेथे कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचार होत नाही, कारण ह्या भागात कुणीतरी पत्रकार आहेत, तेथील संस्था, तेथील अधिकारी चांगल्या प्रकारे काम करतायत. म्हणून आज मला या ठिकाणी अतिशय आनंद झाला आणि कोपरगावचा आयडॉल आजचा माझ्या महत्वाचा राहील. मी नेहमी म्हणाल का पुढील वर्षापासून राज्यभरामध्ये माझ्या दोनशे अडतीस तालुके असतील, दोनशे अठ्ठावन्न तालुके आहेत आणि गोवा, दिल्ली, बेळगाव हा महिला दिन इतका मोठा करण्याचं बळ आज आम्हाला इथं प्राप्त होईल. कारण खरं सांगायचं म्हणल्यानंतर मॅडम, आम्ही कार्यक्रम आयोजन केल्यानंतर निवड कोणाची करायची, कशी करायची, पुरस्कार देणारे अनेक आहेत, घेणारे अनेक आहेत, पण आज मला या ठिकाणी खरंच आनंद वाटला का या ठिकाणी ज्या ग्रामीण भागामध्ये घराघरामध्ये सरकारचा संदेश असेल, बाळ जन्माला आलं असेल, कुपोषित बालकाची काळजी घेणारी जी माय माऊली आहे तिचा खरा सन्मान या ठिकाणी करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं आणि हे भाग्य आम्हाला राज्य पत्रकार संघाला मिळालं आणि हे भाग्य आज एका कोपरगाव शहरापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानामध्ये ज्या ज्या भागात आमची संघटना काम करते त्या त्या भागामध्ये पुढील वर्षी आम्ही याचा मोठ्या प्रमाणात जो आज जरी आम्हाला आयडॉल कोपरगाव असेल तर शिर्डी येथे याची मोठ्या प्रमाणात आम्ही ते कार्यक्रम करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या पत्रकारांना मी ज्यावेळेस सांगत त्यावेळेस कुणाची निवड करायची तर ग्रामीण भागामध्ये काम करणारे ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ताई आहेत, कारण त्या ताईंनी देखील आम्हाला घडवलेलं आहे. जसा कुंभार मातीला आकार देऊन घडवतो तसं आम्हाला देखील, आम्ही जरी इथपर्यंत आलो असेल, सगळं व्यासपीठ इथं असेल तर ते अंगणवाडीच्या ताईंनीच आम्हाला घडवलेलं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की अशा मायमाऊलींचा सन्मान करण्याचं भाग्य आमच्या पत्रकारांना इथे कोपरगाव पुरत्याच मर्यादित न राहता संपूर्ण राज्यात करण्याचं काम आम्ही नक्कीच करू.
नमस्कार. खरं तर मी आले आणि मला लगेच भाषणाला सुरू केलं काय सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे सहकारी सर्व अंगणवाडी सेविका आणि सर्व पत्रकार बंधू. पत्रकार त्यांचाच सगळ्यांचा जास्त आग्रह होता की मी कार्यक्रमाला उपस्थित राहावं, मला शक्य होणार नव्हतं, पण मग त्यांचा आग्रह टाळता नाही आला मला, त्याच्यामुळे त्यांचा विशेष आभार. सर्वांना, सर्व महिलांना आणि सर्व पुरुषांना सुद्धा या महिला दिनाच्या शुभेच्छा. आताच मी त्यांना म्हणत होते की अशी वेळ नको यायला की काही दिवसांतून म्हणायचं की बस आता महिला दिन बस झाला. आणि ही संख्या संख्या बघून तर तसंच वाटतंय की अशी वेळ नक्की येईल. काही गोष्टी मला आपल्याला या व्यासपीठावरून सांगायच्या आहेत. मी दोन वर्ष झाले माझा कोपरगावमधला कार्यकाल आहे आणि या कार्यकाळामध्ये मला कोपरगावमध्ये जे आढळलं, कारण इथे विस्तृत काम आहे आणि इथे जे मला आढळलं ते मला महिलांसाठी मांडायचं आहे. इथे माझ्याकडे जेलचा चार्ज आहे आणि माझ्याकडे जवळपास साठ ते सत्तर कैदी अधूनमधून येत असतात, म्हणजे बदल होऊन पण साठ सत्तरचा स्ट्रेंथ असतो त्यांचा. आणि त्यांचं वय काय जर का आपण पाहिलं तर ते वय साधारणतः वीस पासून तर ते तीसच्या दरम्यानचं आहे. आणि हे जे वय आहे ते काही बाहेरचे नाही आहेत, ती तुमची आमची मुलं आहेत, बाहेरून आलेली नाही आहेत ती. आणि तेवढीच एक बाब नाही, बऱ्याचशा बाबी आहेत, पण ही प्रकर्षाने का जाणवते, मुलं अशी का म्हणजे या मार्गाला का लागतात, मी याचा वारंवार विचार करते आणि माझ्या लक्षात येतं की हे आपण हे आपलं फेल्युअर आहे, हे समाजाचं फेल्युअर आहे. आज आपण या व्यासपीठावरून विनंती करत आहोत, म्हणजे यावेळीच्या महिला दिनाची थीम आहे समानता, तर ती समानता कुठून येणार आहे, ती समानता याचा आपण जरा विचार करायला पाहिजे. मी कधी कधी विचार करते की शिवाजी महाराज शिवाजी महाराज कसे झाले, कसं काय ते शिवाजी महाराज झाले, ज्यामुळे हा महिला दिन साजरा झाला. त्या युरोपमध्ये महिलांना स्वातंत्र्यासाठी लढा द्यावा लागला, तो आपल्याकडे का नाही द्यावा लागला लढा? कसं काही आपल्याकडे महिलांना म्हणजे महिलांची शक्ती नव्हती का तेवढी की आपण लढा देऊ शकू? पण तसं नाहीये. आपण आपल्याकडे आपला जर का इतिहास पाहिला आपण तर आपण कुठून सुरू झालेले, आपल्याकडे गाय गार्गी मैत्रेयी सारख्या विदुषी होत्या. पुढे आलो आपल्याकडे राणी लक्ष्मीबाई होत्या की ज्यांनी सतराशे अठराशे मध्ये इंग्रजांच्या विरुद्ध बंडाचा झेंडा उघडला आणि त्या उभ्या राहिल्या त्यांच्या छोट्याशा मुलासोबत. आपल्याकडे मुक्ताबाई होत्या, आपल्याकडे बहिणाबाई होत्या, आपल्याकडे अहिल्याबाई होत्या, ज्यांचं नाव आज आपल्या नगर तालुक्याला देण्यात आलेलं आहे, जिल्ह्याला देण्यात आलेलं आहे. या सगळ्या महिला तेव्हापासून लढत आहेत. कधीपासून? युरोपियन महिलांनी जेव्हा बंडाचा झेंडा उघडला, जेव्हा त्यांनी ही आघाडी सुरू केली महिलांना स्वातंत्र्य अधिकार द्यावे, स्वातंत्र्य द्यावे, त्याच्या आधीपासून आपल्या महिला या ज्यांनी स्वतःहून लढाई केलेल्या आहेत, ज्या स्वतःहून उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना काही कुणी सांगायला आलं नव्हतं की तुम्ही महिला आहात आणि तुम्ही उभ्या राहा, तुम्हाला महिला दिनाची आवश्यकता आहे. त्यांनी स्वतःहून सुरू केलं. शिवाजी महाराजांना दहा वेळा त्यांच्या आईनं सांगितलं असेल की शिवबा, तुला रयतेसाठी राज्य करायचं आहे, रयतेचं कल्याण करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे शिवाजी महाराज झाले. युरोपामध्ये जर का बघितलं तर त्यांच्या आई आपल्याला काय सांगतात, जसं तुम्ही पिक्चरमध्ये वगैरे कुठे पाहिलं असेल, म्हणतात you are the king, तू राजा आहेस आणि तुला हवं ते होऊ शकतं. त्यांनी असं सांगितलं नाही की प्रजेसाठी तुला लढायचं आहे, म्हणून त्यांच्याकडे शिवाजी महाराज नाही झाले, ते आपल्याकडे झाले. आणि का झाले? कारण त्यांच्या मागे राजमाता जिजाऊ उभ्या होत्या, त्यांच्या आई.
आदरणीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, सर्वता मी तुमचे आभारच मानते. का आभार मानते माहिती का मॅडम? या अंगणवाडी सेविकेमुळे मॅडम आमच्या एका गुन्ह्याचा म्हणजे मर्डरच्या गुन्ह्याचा तपास लागलेला आहे आणि त्या मॅडम आज इथे उपस्थित आहे. मॅडम एक मिनिट उभे राहा. का त्यांनी मला या कार्यक्रमाला इथे बोलवलं. त्या ताईंबद्दल सांगायचं झालं तर चासनळी या ठिकाणी एक चार वर्षाचा मुलगा माहित असेल सर्वांना, त्याला कपड्यामध्ये गुंडाळून नदी पात्रात फेकून दिलेलं होतं आणि गुन्हेगारांनी काहीच म्हणजे धागेदोरे मागे सोडलेले नव्हते. मग आम्ही तिथले कॅ सीसीटीव्ही फुटेज वगैरे चेक केले, आम्हाला ते जोडपं दिसलं. मग सहज आमचे तालुका पोलीस स्टेशनचे पी I Koli sir आणि आम्ही अधिकारी बसलो, काय करायचं आता, फोटो तर दिसता पण शोधायचं कसा आरोपी. मग आम्ही विचार केला, तळागाळापर्यंत मॅडम बोलल्या अंगणवाडी अंगणवाडी सेविका तळागाळापर्यंत काम करतात, मग आपण यांना विचारू, कारण की जे फोटो दिसणारे आणि तो मुलगा मॅडम आम्ही बघितला ना, आपले गरीब घरातला वाटत होता आणि गरीब घरापर्यंत कोण पोहोचतं, अंगणवाडी सेविका पोहोचतात. मग आम्ही ठरवलं का अंगणवाडी सेविका यांचे इन्चार्ज कोण कोण आहे, त्यांचे नंबर मिळवले, त्यांना ते फोटो सेंड केले आणि त्यांनी तुम्हाला सेंड केले, बरोबर ना? लगेच आम्हाला त्या मॅडमचा फोन आला का हे अशी अशी व्यक्ती, असा असं मूल आमच्या दुकानात येऊन यांनी व्हाईट कलरचा जो कपडा होता ज्यात गुंडाळलेलं होतं ते घेऊन गेलेलं आहे. तिथनं मग आमचे सर्व चक्र फिरले तपासाचे आणि तपास छान झाला आणि आत्ताच पंधरा दिवसापूर्वी त्या मुलाची आई आणि तिचा प्रियकर यांना अटक केलेली आहे.
महिला दिनानिमित्त माझ्या सर्व महिला भगिनींना मला एकच सांगायचंय, आपण काम करतो, आपण सर्व काम करतो, घरातली महिला काम करणारी तसेच बाहेर काम करणारी, आपण काम करता करता आपली स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देतो का? नाही देत. तर मला तुम्हाला प्रथमतः ते सांगायचे, तुम्ही काम करताना तुमच्या स्वतःची काळजी घ्या. सर्व आजार हे आपल्या महिलांनाच होतात आणि आपण सर्व आज आपण स्वतः आजारी असून, आपल्याला एखादा आजार असून तरी आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेत असतो. तर तेच मला तुम्हाला सांगायचे, प्रथम तुमची काळजी घ्या, पहिलं तुमचं आरोग्य बघा आणि नंतर सर्व काम होतात. तुम्ही जर चांगल्या राहिल्या तर तुम्ही ते कुटुंबाला हातभार लावाल, बरोबर का नाही? आणि तसेच मला तुम्हा सर्वांना सांगायचंय, या महिन्यात कोपरगाव पोलीस स्टेशनला येऊन मला एक वर्ष झाले. याच्या पुढे पण मी जेव्हा जेव्हा कार्यक्रमात तुम्हाला भेटेल किंवा नाही भेटेल, हा नाही भेटलं, तुम्हाला काही अडचण आल्यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला यायचं. मला तुमची एक असं नाही का अधिकारी आहे, महिला अधिकाऱ्यांना भेटायला चाललोय, त्या अधिकारी आपण कसं काय भेटायचं, असं नाही. तुमची एक मुलगी, एक बहीण म्हणून मला तुमच्या सर्व प्रश्न अडचणी माझ्यासमोर मांडा, आपण नक्कीच त्याचं निरसन करू.
जाऊ का?
स्वातंत्र्याची जाणीव झाली पाहिजे की आपण स्वतंत्र आहोत.
बस का लांबून घेतो.
आपण कुठल्याही प्रकारचं समाजात आलेलं किंवा आपलं करिअर घडवण्यासाठी आपण स्वतंत्र आहोत.
घे ना. इथूनच घे.
कुठल्याही समाजाच्या बंधनात आपण अडकलेलो नाहीये. आपल्या मर्यादा बाळगून आपण आपलं घर, आपलं आयुष्य, आपल्या आयुष्यात असणारे सर्व नाते जपून आपण बाहेर पडतो आणि आपल्या सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ते लिलया पार पाडत असतो. आज मला खरंच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण वरिष्ठ महिला अधिकारी किंवा वरिष्ठ वर्गाचा सत्कार हा नेहमी होत असतो, पण तळागाळात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा सत्कार करण्याचा विचार हे या पत्रकारांच्या डोक्यात आला आणि तो खरंच तो कार्यक्रम छान पार पडला. ह्याच्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः अभिनंदन करते. आणि ह्या अंगणवाडी सेविकांचं खरं मी एक महिला अधिकारी म्हणून पण सांगते की बाहेर पडणं आणि समाजात काम करणं खरंच खूप कठीण आहे. त्यात आम्ही तालुक्याला काम करतो, जिल्ह्याला काम करतो म्हणून ते आमच्यासाठी थोडं तरी सोयीस्कर आहे, पण तळागाळात जाऊन खरंच बाहेर काम करणं, समाजाला तोंड देणं खरंच सोपं नाही. कुठलीही योजना असो, मला आठवतं ग्रामपंचायतची योजना असो, पशुसंवर्धनची योजना असो, आरोग्याची आयुष्यमान भारत योजना असो, कुठलीही योजना तुमच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कारण कुठलीही मिटिंग घ्यायची की मोठी योजना आली आहे आणि ती समाजापर्यंत पोहोचवायची आहे, त्याचं पहिलं सीडीपीओ मॅडमकडं हे येतं की त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही, कारण तिथपर्यंत जाणारा इतका मोठा वर्ग कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये काम करत नाही. आमचे डॉक्टर आहे पण ते विविध एक डॉक्टर एक गावात असतो किंवा चार गावं मिळून एक डॉक्टर काम करतो, तो प्रत्येक समाजातल्या घटकापर्यंत पोहोचू शकत नाही. पण फक्त हाच एक डिपार्टमेंट आहे जे तळागाळात जाते, काम करते, सगळ्या शासनाच्या योजना प्रभावीपणे अंमलात आणताय तुम्ही. त्यामुळे तुम्हाला परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्वच क्षेत्रातील मान्यवरांना मनापासून अभिवादन करते. आपल्या सर्वांच्या हृदयात वसणाऱ्या वासुदेवाला मनापासून अभिवादन करते. आपल्या अंतःकरणामध्ये वसणाऱ्या दुर्गा शक्तीचा सन्मान करते. आज या ठिकाणी माझ्या अगोदर बरेच मान्यवर या कार्यक्रमाचा परिहार देऊन गेलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ त्यामध्ये खर्च न करता महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्याद्वारे आयोजित, प्रायोजित, संयोजित केलेला हा महिला नारी शक्ती सन्मान सोहळा अगोदर तर या पत्रकार बंधूंसाठी जोरदार एकदा टाळी वाजवा, कारण आपण म्हणत असतो प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे काय म्हणतो, पुरुषाच्या यशामागे जसा स्त्रीचा वाटा असतो तसाच स्त्रीच्या यशस्वीतेसाठीही पुरुषांचा तेवढाच खारीचा नाही सिंहाचा वाटा असतो. आणि म्हणून नार्यस्तु यत्र पूज्यन्ते तत्र रमन्ते देवताः. ज्या भूमीमध्ये, ज्या राष्ट्रामध्ये, ज्या देशामध्ये, ज्या मातीमध्ये नारीचा सन्मान केला जातो त्या भूमीमध्ये देवता सुद्धा रममाण होतात. ऋषीमुनींची आर्य संस्कृती, सत्य सनातन हिंदू धर्माची परंपरा आहे की पती आणि पत्नी जेव्हा बरोबर बसतात तेव्हा आमच्या संस्कृतीने स्त्रीला मानाचा दर्जा दिला. कारण नारायण लक्ष्मी कोणी म्हणत नाही, लक्ष्मी, उमा, शंकर, सीता, राम, राधे, श्याम. आपण अगोदर आहोत. कारण असं म्हणतात, बोये जाते है बेटे उग जाती है बेटिया, बोये जाते है बेटे उग जाती है बेटिया, पढ़ाए जाते है बेटे पढ़ जाती है बेटिया.
एवरेस्ट की चोटी पर चढ़ाए जाते हैं बेटे, लेकिन चढ़ जाती है बेटी. समय आने पर नाते रिश्ते भुला देते हैं बेटे, लेकिन कैसी भी विषम परिस्थिति आ जाए नाते रिश्ते निभा देती है. म्हणून आपल्यामध्येच दुर्गा आहे, आपल्यामध्येच काली आहे, आपल्यामध्येच पार्वती आहे. वेळोवेळी तिला जागवण्यासाठीच आजचा हा आठ मार्च महिला दिन. आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये असणाऱ्या कापड गिरणीमध्ये कामगार असणाऱ्या जास्तीत जास्त महिला एकोणावीसशे आठ मध्ये पहिला लढा या महिलांनी लढला, संघटित झाल्या. या कापड गिरणीमध्ये काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मान सन्मान वेतन मिळत नव्हतं आणि म्हणून महिला एकत्रित झाल्या आणि यांनी दोन वर्ष लढा दिला. एकोणावीसशे दहा मध्ये त्यांच्या लढ्याचा यशस्वी विजय झाला आणि म्हणून तो आठ मार्च दोन हजार दहा पासून हा महिला दिन आपण साजरा करतो. आठ मार्च रोजी फक्त आठ मार्चच महिला दिन का? प्रत्येक दिवस आपला आहे, प्रत्येक दिवस आपला आहे. आपणच आपल्या घराच्या गृहमंत्री आहोत, आपणच आपल्या घराच्या अर्थमंत्री आहोत, आपणच आपल्या घराच्या शिक्षा मंत्री आहोत, आपणच आपल्या घराच्या दूरसंचार मंत्री आहोत, आपणच आपल्या घराच्या पालकमंत्री आहोत. आपल्याला स्वातंत्र्य उमऱ्याच्या बाहेर काढणाऱ्या त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मी मनापासून अभिवादन करते. सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं बरं का, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वातंत्र्याचा आपण स्वैराचार करता कामा नये.
सर्वांना नमस्कार. आवाज नाही आला कोणाचा? कौतुकाने सगळ्या माझ्या अंगणवाडी सेविका भारावून गेलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई उत्तर अहिल्यानगर आयोजित आठ मार्च जागतिक महिला दिन. ह्या आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जे नारी शक्ती सोहळा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाला जे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे माननीय विश्वासराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, हे काल मुंबईवरून खास आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या कोपरगाव तालुक्यातल्या अंगणवाडी सेविकांचा सन्मान सोहळ्यासाठी काल ते मुंबईवरून इथं आलेले आहे. सो मी कोपरगाव तालुक्याच्या वतीने मी सरांचं आभार व्यक्त करते. त्यासोबतच आपल्या कार्यक्रमाला आज उपस्थित असलेल्या माननीय सौ रेणुकाताई कोले मॅडम ह्या आज आवर्जून आपल्या महिलांसाठी त्यांनी वेळात वेळ दिला. साधारणतः मॅडमने आज तीन तास माझ्या अंगणवाडी सेविकांसाठी दिला, त्याबद्दल मी मन मनपूर्वक आभार मानते. त्यासोबतच श्री सोमनाथ काळे जिल्हाध्यक्ष यांचे मी आभार मानते. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महिला अधिकारी वर्ग, सातपुते मॅडम निवासी नायब तहसीलदार, ज्या की दुसरा कार्यक्रम अटेंड करून आपल्या कार्यक्रमाला त्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. डॉक्टर श्रद्धा काटे मॅडम, म्हणजे त्या मॅडमला मी मॅडम असं कार्यक्रमाचं नियोजन आहे, तुम्हाला कार्यक्रमाला तुम्हाला येऊ शकाल का असं मी न सांगता मॅडम आठ मार्चला आपला कार्यक्रम आहे, तुम्हाला यायचं आहे, यायचा हा आहे हा शब्द वापरलाय का आपण असा शब्द आपण हक्काचा माणूस असतो त्या हक्काच्या माणसांकडे आपण हा शब्द वापरतो. तर त्या मॅडमनेही वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला, आवर्जून आपल्या अंगणवाडी सेविकांचं कौतुक केलं. म्हणजे पशुसंवर्धन विभाग आणि तसं पाहिलं तर महिला बाल कल्याण विभागाचा फारसा संबंध येत नाही, पण त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केलं की त्यांच्याही कुठलीही योजना असेल तर आपल्या अंगणवाडी सेविकेशिवाय कुठलीही योजना पूर्ण होत नाही. तर सर्वांचा मी आभार व्यक्त करते. त्यासोबतच तालुका तालुका अध्यक्ष श्री जनार्दन जगताप, श्री राजेंद्र जाधव तालुका उपाध्यक्ष, श्री किरण ठाकरे तालुका कार्याध्यक्ष, श्री विजय कापसे तालुका सचिव, श्री आफिस शेख शहराध्यक्ष, श्री बिपिनराव गायकवाड कार्याध्यक्ष. मी एक जास्त वेळ नाही घेत, फक्त एक मिनिट बोलू इच्छिते, कारण मी काही मार्गदर्शन तुम्हाला आज करणार नाही. फक्त एक गोष्ट मला इथे सांगू इच्छिते, कारण की अंगणवाडी सेविका, कारण कापसे सर हा जो कार्यक्रम जरी एक दोन तासाचा जरी असला तरी ह्या कार्यक्रमाचं स्वरूप, नियोजन, आयोजन याला किमान एक एक महिन्याचा कालावधी जातो. एक ते दीड महिन्यापूर्वीच कापसे सर माझ्याकडे आले होते की मॅडम आम्हाला पत्रकार संघाला महिलांसाठी काहीतरी करायचंय. म्हटलं जर महिलांसाठी तुम्हाला जर काहीतरी करायचं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आलात. माझ्याकडे महिला वर्ग जवळपास पाचशे जणी आहे. आपल्या ह्या पन्नास टक्केच महिला आज आपण उपस्थित ठेवू शकलो. काही अडचणीमुळे आपल्याला सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसला उपस्थित ठेवता नाही आलं. त्यांचा विशेष मी आभार व्यक्त करते, कारण कुठलाही कार्यक्रम घ्यायचा की मॅडम हे असा असा विषय आहे, तुमच्या एकूण सेविका किती, मदतनीस किती, मग कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल. इव्हन काल शेवटपर्यंत, काल संध्याकाळपर्यंत कार्यक्रमामध्ये जे काही बदल होत गेले, कारण की अचानक शासनाचा एक शासन निर्णय आला की महिला ग्रामसभा घ्यायच्या. सर्वांना हे माहित आहे की अंगणवाडी सेविकाशिवाय ग्राम ग्राम पातळीवर काम होतं का? म्हणजे मला माझ्या अंगणवाडी सेविका आज माझ्या कार्यक्रमाला मला उपस्थित ठेवायचे याच्यासाठी सुद्धा एक महिला म्हणून मला बीडीओशी वाद घालावा लागला की नाही, मला माझ्या महिला पाहिजेत. आणि काही महिला अंगणवाडी सेविका तर माझ्या अशा पण आहेत की त्या महिला ग्रामसभा अटेंड करून ज्या काही उशिरा आल्या त्या उशिरा त्यांना फक्त ह्याच कारणासाठी उशीर झाला की त्या महिला भगिनी माझ्या ग्रामसभा अटेंड करून आल्या. म्हणजे कुठलाही कार्यक्रम माझ्या विभागाशिवाय होऊ शकत नाही याची सर्व व्यासपीठांनी आज आपल्याला पावती दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. तुमच्या कामाला बघून किंवा तुम्ही करत असलेले काम कोरोना काळात किंवा आजपर्यंत जॉईन झालेलं काम, त्याला एक आम्ही छोटासा सलाम करत आहोत, म्हणून आम्ही एक छोटासा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि हे कार्यक्रम आयोजन करत असताना आम्हाला तुमच्या धुमाळ मॅडम आहे त्या आणि त्यांच्या सर्व पर्यवेक्षिका यांचं मोलाचं सहकार्य भेटलं, म्हणून हा कार्यक्रम आम्हाला आयोजित करण्यात आला. म्हणून मी आज ह्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मिसेस आणि Sanjeevani English medium college English मिडियमच्या managing trustee रेणुकाताई या इथं उपस्थित राहिलेले आहे. मी त्यांचा सन्मान आमच्या संघटनेचे प्रदेश सरचिटणीस व अध्यक्ष डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी ताईंना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मान करावा.